अहो नमस्ते, काय नाव तुमचं?
सोपान जरी.
असं का? सोपान.
पाच म्हशी दिल्या यांना महाराजाला. सहा म्हशी, एक दोन तीन चार पाच सहा.
सहा सहा
सहा म्हशी दिलेल्या का यांना?
हा
हे मालक हे महाराज.
असं आहे का? नमस्ते साहेब, कोणचं गाव तुमचं?
मक्तापूर.
मक्तापूर का? तालुका कोणचा?
नेवासा.
बरं, कसा वाटला तुम्हाला व्यवहार?
व्यवहार चांगला वाटला.
व्यवहार चांगला वाटला.
असं आहे का? कोणा कोण घेतले?
हा हा
तुम्ही दिल्या का यांना? तुम्ही घेऊन दिल्या का यांना? बरं बरं, व्यवहार कसं काय वाटला सोपान भाऊ संग तुमचा?
चांगला वाटला.
असं आहे का?
स्वपन भाऊ बरोबर व्यवहार चांगला वाटला.
हां हां हां
म्हशी चांगल्या आम्हाला पटल्या आणि गाभ चांगला आहे, किमतीनं हिशोबात मिळाल्या.
हां आ
पाच पाच महिन्याचे आहे.
आणि आज म्हणजे मार
महाराज पुढे या.
तपासून दिल्या का?
हा तपासून
पसंत केल्या
बरोबर, अंगाची साड्याच्या बोलीवर का?
सगळं ओढताण काही नाही केली. स्वपन भाऊन व्यवस्थित दिले. स्वपन भाऊन थोडे अगोदर ताणलं, नंतर महाराजाचं नाव सांगितल्यामुळे ना तिने हात मोकळा सोडला व्यवहाराला.
हां,
महाराजाच्या नावाखाली म्हशी दिल्या आपण आज सकाळी.
हा
बरं, कसं कसं व्यवहार झाला ह्यो?
व्यवहार आता सगळा सरसकट आहे ना, एक एकच्या भावाने झाला.
हे का?
हा, एक लाख एक हजाराच्या भावाने सरसकट.
हे सल नेवास फाटा.
अजून द्या ना काही माहिती.
आणखी माहिती म्हणजे म्हशी चांगल्या आहेत, त्या मुरा जातीच्या आहेत, व्यवस्थित आम्हाला मिळाल्यात
चार पाच म्हशी घेतो.
हम्म.
आणि त्यांची पारख चांगली घेताना माल चांगला आणतात, दोन रुपयाने महाग किंवा कमी अशा हिशोबाने आहे.
हां हां. सो सोपान भाऊ, आपला गोठा आहे का?
पण.
हा आपला गोठा मार्केटच्या पलीकडून दापोडी, दापोडीला
मार्केटच्या पलीकडून आहे का? जर आडमध्ये शेतकरी जर आले, शेतकरी बांधव जर कमी जास्त करून मिळते का त्यांना?
मिळते मिळते, काय अडचण नाही.
माल आपल्याकडे अवेलेबल राहतो का कधी बी कंटिन्यू?
कायम स्वरूपी राहतो, कायम राहतो.
हप्त्यातून किती वेळेस राहतो?
म्हणजे मध्ये म्हशी राहते घरी आपल्याकडे, मध्ये आली तरी काय अडचण नाही. हट.
बरं बरं, ठीक आहे.
महाराजाची मुलाखत घ्या ना.
हो, बोला ना तुम्ही दोन शब्द.
काय नाही, म्हशी भारी वाटल्या.
असं का?
सोपान भाऊचा व्यवहार चांगला आहे.
हां, बरं, काय सांगता शेतकरी बांधवांना इतर?
शेतकरी बांधवांना एवढं सांगू शकतो की म्हशी घोडेगावचा बाजार जो आहे तो एक नंबरचा बाजार आहे. या बाजारामध्ये चांगल्या प्रकारच्या उत्कृष्ट म्हशी मिळतात. सडाची, अंगाची, बोलीने स- सर्व काही चांगल्या म्हशी मिळतात इथं.
सोपान भाऊकडं का?
हो.
तुमचा नंबर सांगा सोपान भाऊ.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस पंचवीस झिरो आठ.
हां, बरं बरं. जय श्रीराम.
माणूस काढा ना, आमचा मेन माणूस आहे. हे माणूस काढा मेन. इकडे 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 दादा, हे माणूस काढा ना मेन. मेन माणूस ह्यो आहे.
महाराज नमस्ते. बरं, कशा व्यवहार झाला ह्यो?
एक एक लाख
सांगा ना, कसं का झाला? बरं बरं बरं. गिऱ्हाईक ओळखीच होतं का तुमच्या शेतकरी बांधव आपले? बरं बरं. आपले शेतकरी बांधव आडमध्ये आले तरी मिळेल ना माल?